रुजलेला असा विषय आहे की संस्कार. वास्तविक मी नमस्कार करून बोलते, कारण तसं पटकन बोलायचं म्हणजे आणि संस्काराविषयी इथं राम मंदिरात बोलायचं म्हणजे काय गरजच नाही मला वाटतं. जिथं रामनामाचे संस्कार आहेत तिथं काही उणच नाही आहे ना, त्यामुळं प्रश्नच नाही. तरीही विषयाला धरून काही गोष्टी म्हटलं तर मुलींच्यावर संस्कार वगैरे असा दादांचा विषय आहे. तर मला स्वतःला दोन मुली आहेत, माझं एकत्र कुटुंब आहे, एक पुतणी आहे, म्हणजे घरामध्ये तीन मुली वाढवल्या, पण दोघींनी ती दोघींची लग्न झाली आहे आणि आता एकटीचं ठरलेलं आहे. पण सासर माहेर धरून राहण्याचे संस्कार आमच्या घरामध्ये केले. म्हणजे मी पहिल्यांदा काय म्हणतेय की माणसं जोडण्याचा संस्कार हा पहिल्यांदा व्हायला हवा आणि तो संस्कार करण्यासाठी खरोखरी संस्कार म्हणजे काय की राहणीमान कसं आहे, पट्टीचा ड्रेस घातला किंवा लांडलुटकं घातलं तर ती फॅशनच्या नावाखाली वाहणारी आता जी आपली मुलींची जमात आहे त्यांना आईनं आवडतं घातलं पाहिजे. लहानपणापासूनच आपण त्यांची आवड ही वेगळ्या दिशेनं टर्न करून दिली पाहिजे. जसं विवेकानंदांची कथा एक खूप छान आहे संस्कारांची, विवेकानंदांच्या आईनं केलेली. विवेकानंदांनी काय केलं, लहानपण अगदी होते आणि घरामध्ये पाहुणे आल्यावर विचारलं, काय रे मोठा झाल्यावर तू कोण होणार आहेस? मग मोठा झाल्यावर कोण होणार आहे म्हटल्यावर पटकन त्यानं उत्तर दिलं की काय नाही, मी टांगेवाला होणार आहे. आता वडिलांचा तर अगदी माथा तापलाच. आता टांगेवाला आपला मुलगा होणार आहे म्हणजे केवढं करिअर शून्य असं वाटलं. आईनंही ते उत्तर ऐकलं. आई आत होती, वडील आले आणि म्हणाले मुलाचे प्रताप पहा, एवढ्या मोठ्या लोकांसमोर नरेंद्र म्हणतो टांगेवाला व्हायचंय. पण आई इतकी सुज्ञ आणि संस्कारी होती ना, आईनं काय केलं, घरामध्ये कृष्ण आणि अर्जुनाच्या रथाचं जे चित्र आहे ना ते चित्र होतं. नरेंद्राला आईनं नेलं तिथं आणि सांगितलं, नरेंद्र हो तू टांगेवाला हो, पण असं या भगवंताप्रमाणे टांगेवाला. एका क्षणात विषयाला दिलेली उंची निश्चितपणे मनावर संस्कार करणारी आहे. आणि आईनं ते टर्न करून दिला विषय की टांगेवाला व्हायचंय तर भगवंताप्रमाणे हो, अर्जुनाचं सारथ्य करणारा हा आपला भगव भगवन म्हणजे काय आणखी विचारायचं. तर लहानपणापासून नुसता विरोध म्हणजे संस्कार नव्हे, तर आपली योग्य दिशा काय आहे हे पटवून देणं म्हणजे संस्कार आहे असं मला निश्चितपणे वाटतं. आणि म्हणून संस्कार करताना वयानुसार संस्कार बदलत गेलं तरी या समाजात आत्ता जी पद्धत आहे त्यामध्ये जगण्याला उच्च ध्येय घेऊन जगण्याला ती चाल करण्याला सक्षम बनवणं हाही संस्कार आहे. आपल्याला संस्कार करायचे म्हणजे बुळं करायचं नाही आहे, तिला अगदीच मागास ठेवायची नाही आहे, बदललेल्या काळानुसार बदलवायचं पण आहे, स्वतःच्या पायावर उभं पण करायचं आहे, पण चांगलं काय आणि वाईट काय हे शोधण्याची वृत्ती मात्र त्या मुलांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. हे निश्चितपणे आता घराघरातून होणं गरजेचं आहे. आता सध्या आपली हिंदू संस्कृती खरोखरी धोक्यामध्ये किती आपण पाहतो.
आता इतर खूप विषय न वाढवता किंवा तो विषय इथं न घेता आपल्याला माहिती आहे की लव जिहाद वगैरे जे आहे त्यामुळे आपल्या मुली बहकतात, पण आपण घरातून संस्कारात तारुण्यात हे शिकवलं पाहिजे की चांगलं काय वाईट काय. प्रेम म्हणजे आकर्षण नव्हे, तर प्रेम म्हणजे काय आहे, त्याग आहे, आपलं जीवन समर्पण करण्याची जी वृत्ती आहे, या सगळ्याचा विषय मुलांना वयाप्रमाणे निश्चितपणे संस्कारात शिकवला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आपल्या हिंदू संस्कृतीत धार्मिक जी भावना आहे, आपलं धार्मिक जे अस्तित्व आहे, आता इथं दर पौर्णिमेला रामनाम होतं, हे शक्य नाही आम्हाला नेहमी येणं होत नाही, पण कुठंतरी आत विषय असतो की भाऊजी रामनामाला जातात, आमच्या घरात ती आठवण निघते, रामनाम एकदा तरी म्हटलं जातं आणि राम राम म्हणताना खरोखरी संस्कार तो होत राहतो. जसं घरामध्ये माझी आई सांगायची की वैशू नेहमी चांगलं बोलावं, कारण वास्तू अखंड तथास्तू म्हणत असते. आपण वाईट म्हटलं तर तथास्तूच होणार आहे, चांगलं बोललं तर चांगलंच होणार आहे. त्यामुळे तोही मनाला संस्कार देऊन रामाचं नाम जे इथं घेतलं जातं ते घराघरातून निघतंय. मला वाटतंय या ठिकाणाहून इतकी किंवा यापेक्षा अधिक घरं रामनामाचे संस्कारी निश्चितपणे झालेले आहेत. मी वास्तविक तुमचं वय माझं वय यामुळं आणि बुद्धीनं मी कमी आहे, त्यामुळं तुमच्या पुढं मी फार बोलणं हे बरोबर नाही आहे, कारण तुम्ही सगळे ते संस्काराचे आहात म्हणून आज इथं उपस्थित आहात. आज आमचा प्रसाद आहे म्हणून या ठिकाणी आम्हाला संधी मिळतेय भगवंताची आरती करण्याची. आमच्या घरातून भाऊजींनी पूजा केली आणि ते संधी आम्हाला मिळाली. आज वहिनी आजारी आहेत म्हणून येऊ शकल्या नाहीत, त्यांची भूमिका मी करते आज भाऊजींच्या बरोबर, आणि त्यामुळं हा लाभ घेण्यासाठी खरोखरी सज्ज आहोत. तुम्ही आम्ही मिळून भगवंताचं नामस्मरण करताना खरोखरी त्या गोष्टी धरूया आणि खूप चांगला आपला पुढचा काळ जाईल यासाठी घराघरातून नक्की विचार करूया. काही चुकलं असेल तर क्षमा करा, मी अज्ञानी आहे म्हणून माफ करा. जरा बरं वाटलं असेल तर माझे आई वडिलांचे संस्कार आहेत एवढं निश्चित समजा. धन्यवाद.